किती सुंदर अशी आपली नारळाची वडी किंवा नारळी पाक तयार झालेला आहे. आणि आता मी तुम्हाला तोडून देखील दाखवते. पहा, आतून कसा रसरशीत आहे आणि वरून छान हा खुसखुशीत झालेला आहे.
नमस्कार. नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन हे सण आता जवळ आलेले आहेत, तर या सणांसाठी झटपट, खुसखुशीत आणि आतून रसरशीत नारळाच्या वड्या किंवा नारळी पाक कसा बनवायचा हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. या वड्या बनवताना पाणी आणि दुधाचा अजिबात वापर न केल्यामुळे ते आरामात दहा ते पंधरा दिवस टिकतात आणि अगदी कमी साहित्यात बनतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
नारळी पाक किंवा नारळाची वडी बनवण्यासाठी इथे मी एक मोठा नारळ फोडून घेतलेला आहे. त्यानंतर नारळाच्या मागचं ब्राऊन आवरण काढून मी नारळाचे असे पातळ पातळ तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे नारळाचे तुकडे मिक्सरच्या भांड्यात घेऊन जाडसर वाटून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर किसणी असेल तर त्यावर खोबरं खिसलं तरीही चालेल. तुम्ही बघू शकता, हे ओलं खोबरं मी मिक्सरमध्ये असं जाडसर वाटून घेतलेलं आहे आणि वाटताना जराही पाण्याचा वापर करायचा नाहीये, असं हे कोरडं जाडसर वाटून घ्यायचंय. आणि असं हे जाडसर खोबरं वाटण्यासाठी मिक्सर कंटिन्युअस चालू नका ठेवू, थोडं बंद चालू असं करत करत हे खोबरं बारीक करून घ्या. आता हे सर्व ओलं खोबरं मी ह्या मेजरिंग कपच्या साहाय्याने मेजर करून घेतलेलं आहे आणि हे दोन कप खोबरं झालेलं आहे. जर मेजरिंग कप नसेल तर तुम्ही वाटीच्या साहाय्याने देखील मेजर करू शकता. बघा, आता मेजर करून दोन कप किसलेलं खोबरं झालंय. मग आता काय करायचंय, त्यात घालायला सव्वा कप पिठी साखर घ्यायची आहे आणि ही साखर मी घरीच मिक्सरमध्ये बारीक केलेली आहे. साखर बारीक करून घेण्याचं कारण हे आहे की जेणेकरून ह्या खोबऱ्यामध्ये ही साखर लगेचच व्यवस्थित मिक्स होऊन एकजीव होईल. आणि जर तुम्हाला साखर बारीक करून वापरायची नसेल तर तुम्ही साधी साखर देखील वापरू शकता, पण मग ती साखर फक्त एकच कप घ्या, नाहीतर साखरेचं प्रमाण जास्त होऊन जाईल. त्यानंतर ज्यामध्ये आपल्याला नारळाची वडी सेट करायची आहे त्या भांड्यामध्ये बटर पेपर लावून घ्यायचा आहे किंवा तुम्ही ताटामध्ये साजूक तूप लावून घेतलं तरीही चालेल. आता एका कढईमध्ये तीन टेबलस्पून साजूक तूप घालायचे आणि यामध्ये आता हे खोबरं घालायचे आणि आता तीन ते चार मिनिट मध्यम गॅसवर हे व्यवस्थित छान असं परतून घ्यायचं आहे. गॅस जराही मोठा करायचा नाहीये, कारण आपल्याला अगदी पांढरी शुभ्र नारळाची वडी बनवायची आहे, त्यामुळे मध्यम गॅसवरच आपल्याला हे खोबरं थोडंसं असं परतून घ्यायचंय. तीन ते चार मिनिट खोबरं असं मी छान परतून घेतलेलं आहे. आता यामध्येही पिठी साखर घालायची आणि आता मध्यम गॅसवर ही साखर अगदी व्यवस्थित यामध्ये एकजीव करून घ्यायची. नारळाची वडी बनवताना जराही गॅसपासून हलायचं नाहीये, अगदी मंद गॅसवर आपल्याला हे सतत असं मिक्स करत राहायचंय.
आता काय करायचंय, मंद ते मध्यम गॅसवरच आपल्याला अगदी पेशन्सने हे परतत राहायचं आहे. जोपर्यंत याला थोडा चिकटपणा येत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतायचं. तुम्ही बघू शकता साखर अगदी व्यवस्थित या खोबऱ्यामध्ये एकजीव झालेली आहे आणि आता हे मिश्रण अगदी व्यवस्थित घट्ट झालेलं आहे. परतताना ते हाताला असं घट्ट लागायला लागलंय आणि चिकटपणाही आलेला आहे. आपल्याला ह्याला जास्त देखील परतायचं नाहीये, कारण जास्त आपण जर ह्याला सुकवलं तर वडी अशी सुकी सुकी बनेल. आपल्याला ते आतून रसरशीत हवी आहे, म्हणून थोडंसं असं ओलसरच मिश्रण ठेवायचंय. आता एका प्लेटवर असं थोडंसं मिश्रण घ्यायचंय आणि ते थोडंसं थंड होऊ द्यायचंय आणि ह्याचा असा गोळा होतोय का ते चेक करायचंय. ह्याचा व्यवस्थित असा हा लाडू बनलेला आहे, हा गोळा झालेला आहे, म्हणजे हे मिश्रण आता रेडी आहे. आता यामध्ये थोडीशी वेलची पावडर घालायची आहे आणि ती मिक्स करून घ्यायची. आणि आता लगेचच वडी थापायला घेऊया. जास्त वेळ जर तुम्ही कढईत मिश्रण ठेवलात तर ते मिश्रण ड्राय होऊन जाईल. सर्व मिश्रण मी या टीनमध्ये काढून घेतलंय. आता हे असं सर्व बाजूने व्यवस्थित आपल्याला प्लेन करून घ्यायचंय. आता तुम्ही अशीच देखील हिला थंड करू शकता किंवा तुमच्या आवडते ड्रायफ्रुट्स देखील ह्याच्यावर घालू शकता. मी थोडे पिस्त्याचे काप घालत आहे. आता हे पिस्त्याचे काप देखील या वडीवर असे प्रेस करून घ्यायचे. एक पंधरा ते वीस मिनिटं हे मी आता थंड करून घेते. पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत आणि ही नारळाची वडी थोडीशी गरमच आहे. गरम असतानाच तिचे असे आपण काप करून घ्यायचे आहेत, नाहीतर काय होईल, जेव्हा ती थंड होईल तेव्हा आपल्याला त्याला व्यवस्थित कट नाही करता येणार. चौकोनी अशा पद्धतीने मी हे कापून घेतलेलं आहे. आणि आता ही नारळाची वडी किंवा नारळी पाक आपल्याला चार ते पाच तास अगदी व्यवस्थित थंड करून घ्यायचा आहे. चार ते पाच तास झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता वडी अगदी व्यवस्थित सेट झालेली आहे. आता मी ही डिमोल्ड करून घेते. बटर पेपर देखील काढून घ्यायचा आहे. हे आता सुरीने परत थोडंसं आपण असं हे वड्या वेगळ्या करून घेऊया. हे पहा, अगदी व्यवस्थित या वड्या अशा मोकळ्या मोकळ्या होत आहेत. हे पहा, तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी आपली नारळाची वडी किंवा नारळी पाक तयार झालेला आहे. आणि आता मी तुम्हाला तोडून देखील दाखवते. पहा, आतून कसा रसरशीत आहे आणि वरून छान हा खुसखुशीत झालेला आहे.
तुम्ही बघू शकता कशा मस्त अशा नारळाच्या वड्या किंवा नारळी पाक तयार झालेला आहे. वरून खुसखुशीत आणि आतून रसरशीत अशा या वड्या बनलेल्या आहेत. या वड्या तोंडात टाकताच विरघळतात. आणि या नारळाच्या वड्या बनवताना आपण पाणी किंवा दुधाचा वापर केलेला नाहीये, त्याच्यामुळे या दहा ते पंधरा दिवस आरामात टिकतात.
रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकन जरूर दाबा. पुन्हा भेटूया अशा सणासुदीच्या नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.